आणि यानंतरची विनंती RPIचे तालुका अध्यक्ष आता आदरणीय दत्तात्रय कांबळे आपले दादा. आदरणीय दादांना या ठिकाणी, मिलिंद नानांना या ठिकाणी विनंती आहे की आपलं मत या ठिकाणी व्यक्त करायचं.
भारत देशातील सर्वच परिवर्तनवादी विचारसरणीच्या राष्ट्रीय महापुरुषांना, राष्ट्रीय महामातांना त्रिवार वंदन करतो. जिल्हा परिषद निवडणूक आणि पंचायत समिती निवडणूक 2026 या निवडणुकीच्या अनुषंगानं निमगाव जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार, ज्यांनी या माळशिरस तालुक्याचं सभापतीपद अतिशय जोमानं तळागाळातील लोकांना सन्मान देण्यासाठी, त्याच्यापर्यंत सर्व योजना पोहोचण्यासाठी अख्खं धर्म त्यांनी घालवले, असे मच्छिंद्र आबा ठवरे यांच्या सुविधा पत्नी आमच्या काकी लीलावती मच्छिंद्र ठवरे, त्याचबरोबर निमगाव गावचे सुपुत्र आमचे आदरणीय मार्गदर्शक मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर यांचे चिरंजीव पहलवान दत्तात्रय आप्पा मगर यांचं या पंचायत समिती गणामधून लढतायत. या निवडणुकीच्या अनुषंगाने विचारपीठावर आदरणीय मदनदादा असतील, सर्वच वडीलधारी मंडळी, आमच्या माता भगिनी, समोर बसलेले वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, निवडणूक या ठिकाणी होऊ घातलेली आहे, म्हणजे निवडणूक सुरू झालेली आहे. ही निवडणूक महाराष्ट्र राज्याचे ऋषितुल्य नेतृत्व माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह दादा मोहिते पाटील, माढा लोकसभेचे दमदार खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, माळशिरस तालुक्याचे संघर्ष होता विद्यमान आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक होते. या तालुक्यामध्ये निवडणूक या खुडूस गटापुरती, खुडूस गणापुरती नाही, या तालुक्यापुरती नाही, तर या सोलापूर जिल्ह्याच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे.
शिवसेना शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या धनुष्यबाणाची निवडणूक आहे. सॉरी, शिंदे साहेबांच्या धनुष्यबाणाची निवडणूक आहे. यामध्ये उद्धव ठाकरेंची सुद्धा शिवसेना आपल्या सोबत आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, राष्ट्रवादी अजितदादा गट आहे, शरद पवार गट आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे. सर्व या तालुक्यातली मंडळी या ठिकाणी एकत्र एवढ्यासाठी आलेत की माळशिरस तालुक्यामधली संस्कृती बिघडण्याचं ज्यांनी काम केलं, माळशिरस तालुक्याच्या स्वाभिमानावर चिखलफेक करण्याचं ज्यांनी काम केलं, त्यांची मोळी बांधण्याची निवडणूक. या तालुक्याचा सुसंस्कृतपणा बिघडण्याचं काम केलं, माझ्या तरुणाची माती भडकवण्याचं काम केलं, या तरुणाला गुन्हेगारी प्रवृत्तीकडे नेण्यासाठी काम केलं, त्याला ठेचून काढण्यासाठी ही निवडणूक. ही निवडणूक तुमच्या आमच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये पैशाचा मोठ्या प्रमाणात दादा या ठिकाणी धिगाणा होतोय. गुन्हेगारी प्रवृत्ती या ठिकाणी समोर घालून गावामधलं वातावरण बिघडण्याचं काम होतोय. म्हणून मी मतदार राजाला या ठिकाणी हात जोडून विनंती करणार आहे, आपण कोणत्याही भूलथापाला या ठिकाणी बळी पडायचं नाही. आदरणीय मोठ्या दादांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामध्ये नव्हे तर या सोलापूर जिल्ह्यामध्ये या जिल्हा परिषदेमध्ये महाविकास आघाडीचा झेंडा आपल्याला फडकवायचा आहे. या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आपल्याला आपल्या विचाराचा करायचा आहे. या पंचायत समितीमधला सभापती आपल्याला आपल्या विचाराचा करायचा आहे. म्हणून ही निवडणूक आहे. आज या ठिकाणी 5 पक्ष एकत्र आलेत, 6 पक्ष एकत्रित आलेत, हे येण्यामागचं एक कारण आहे. मग स्वतः आमच्यामध्ये जे काय मतभेद असतील, जे मनभेद असतील ते बाजूला ठेवून तालुक्याचा सुसंस्कृतपणा जपण्यासाठी, तालुक्याला विकासाच्या दिशेवर नेण्यासाठी, या तालुक्यातला अपूर्ण राहिलेला विकास पूर्ण करण्यासाठी या ठिकाणची निवडणूक आहे. कुणावरती टीका टिप्पणी करण्याची ही निवडणूक नाही, परंतु जे खालच्या पातळीवरून राजकारण करतात अशा माणसाचा पाय बांधण्यासाठी सुद्धा ही आपल्याला निवडणूक टोकाची करावं लागणार आहे. ज्या ज्या गोष्टीसाठी आम्हाला आपण हाक द्याल त्या त्यासाठी आम्ही तुमच्या समोर एक पाऊल पुढे ठेवून राहू. येत्या काळामध्ये धनुष्यबाण या चिन्हावरील आपले उमेदवार यांना भरघोस मताधिक्यानं आणि या माळशिरस तालुक्यामध्ये 9 जिल्हा परिषद गटातले सदस्य, 18 पंचायत समिती गणाच्या सर्व सदस्य हे मोठ्या मताधिक्यानं आपण निवडून द्याल. बोलण्यासाठी भरपूर आहे, परंतु वेळेचं बंधन आहे, मान्यवर नेते मंडळी बोलणार आहेत, एवढंच बोलतो. आजच्या निमित्तानं धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपण मोठ्या मताधिक्याने या उमेदवारांना विजय करून आपला आशीर्वाद द्याल हाच आशीर्वाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतरची विनंती आरपीआयचे तालुका अध्यक्ष आमच्या दादांना या ठिकाणी विनंती करतो की आपण आपलं आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचंय आणि मान्यवर सर्वांना विनंती आहे की वेळ कमी आहे, आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करा.
वेळेचं बंधन आहे, अधिक वेळ न घेता मी थोडक्यातच बोलणार. स्वराज्य ज्यांनी या महाराष्ट्रात निर्माण केलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, छत्रपती शाहू महाराजांना वंदन करून, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना वंदन करून, ज्यांनी या भारत देशाला संविधान दिले त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून, पृथ्वी ही नागाच्या मस्तकावर तरलेली नसून कष्टकरी जनतेच्या जीवावर तरलेली आहे. परंतु घटनेनं आपल्याला सरपंच पद दिले आणि या सरपंच पदानं त्या महामानवाला अभिवादन करायला पाहिजे, परंतु तसं न होता ग्रामपंचायतच्या शिपायाला हार घालायला लावायचं. आणि आपाच्या गावातच हायस्कूलवर काम करणारा आमचा प्राध्यापक सरपंच यांनी गावासाठी कसल्याच पद्धतीचा वेळ या गावाला दिलेला नाही. त्याचप्रमाणे आता मिलिंद सरतापे यांनी सांगितलं, पूर्वीचं जर नेतं बघितलं, स्वर्गीय विलासरावजी देशमुख, स्वर्गीय मुंडे साहेब, स्वर्गीय आर.आर. आबा यांनी या महाराष्ट्राची घडी बसवली, सुसंस्कृतपणा त्यांनी विधान भवनात दाखवला. परंतु अलीकड ज्यांना आपण मंत्रीपद मुख्यमंत्रीपद दिलं ते देवेंद्रजी हे या महाराष्ट्राची संस्कृती बिघडवली आहे. ज्यांचा शरद पवार साहेब यांच्या नातूप्रमाणे या तालुक्याचा आमदार, त्या आमदारांनी सुद्धा शरद पवार साहेबांना एकेरी उल्लेख विधान भवनात एकेरी उल्लेख करणं हे त्याचंच घोतक आहे.
म्हणून आम्ही या तालुक्यातील रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आमची युती जरी भाजप सोबत असली तर तालुक्याची बैठक झाली, त्या बैठकीला जवळपास 100-500 कार्यकर्ते रिपब्लिकन पक्षाचे होते आणि एकमुखाने आम्ही निर्णय घेतला, या तालुक्याचा विकास पूर्वीप्रमाणे कुणी केला तर मोहिते पाटलांनी केलाय आणि त्या मोहिते पाटलाचा हात बळकट करण्यासाठी आपण सगळे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते एकत्र येऊया आणि मोहिते पाटलांना आपण या ठिकाणी पाठिंबा देऊया. आणि ही चालू जी निवडणूक आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची, त्या बाबतीत त्यांना विजय करूया. अधिक वेळ न घेता या ठिकाणी मी रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तालुक्यात रिपब्लिकन पक्ष सर्व भागात फिरत आहे आणि आपला सर्व उमेदवाराला भरघोस मताने निवडून आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्याच पद्धतीनं या खुडूस गावातील सर्व नागरिकांना विनंती करतो, धनुष्यबाणासमोरील बटन दाबून सौभाग्यवती ठवरे वहिनी आणि त्याचप्रमाणे त्यांनी या महाराष्ट्रामध्ये कुस्तीशास्त्रात नाव गाजवलं ते या तालुक्याचे रावआप्पा यांचे चिरंजीव आदरणीय दत्ताभाऊ आणि वहिनी यांना भरघोस मताने विजय करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
मान्यवरांना विनंती आहे, अगदी आपल्याकडे 18 मिनिटाचा वेळ आहे आणि 2-2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं. आणि यानंतरची विनंती सरकार महर्षी शंकर कारखान्याचे डायरेक्टर आदरणीय रामनाना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात नारळ फोडणे या निमित्तानं आपण आज या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. आता आमचे नेते मदनदादा आणि रावप्पा सगळ्याची नावं घेत नाही, तर निमगाव आणि खुडुसकर दोघेजण सगळे या ठिकाणी आलेले आहेत. निमगाव आणि खुडूस हे शिवथडीचे गडे आहेत, काही लांबच नाही. पण थोडक्यात यांच्या समोर एक प्रश्न पडला होता की या गावात दोन गट आहेत, एक गट माझा आणि एक गट मच्छिंद्र आबाचा. यांचं मनोमिलन झालं का नाही?
विषय आमचा असा झाला की आमचे गोगरे असतील, कुलाळ असतील, दोनतडे असतील, वाघ असतील, आम्ही सगळा आमचा गट जे आहे ते आम्ही एकत्रित बसलो आणि आम्ही एक उमेदवार द्यायचा ठरला. माझ्या घरी बैठक झाली. त्यानंतर यांच्याकडून एक उमेदवार गेला. त्यानंतर भैयाने बोलवून घेतलं आणि भैयाने बाळदादांनी सांगितलं हे कसं करायचं. मी म्हणलं तुम्ही लढा म्हणत असला तर आमची लढायची तयारी, तुम्ही थांबा म्हणत असला तर थांबायची तयारी, कारण आमच्या नेत्याला आम्हाला अडचणीत आणायचं नव्हतं. त्यांनी सांगायचं तसं ऐकायचं होतं. मग त्यांनी सांगितलं थांबावं लागतंय, आपण दुसरीकडे उमेदवारी देऊया, कोणालाही द्या, आम्ही त्यांचं काम करतो. बरं, आमचं मनोमिलन हे काय या निवडणुकीत झालेलं नाही. लोकसभेची निवडणूक लागली, लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही आलो एकत्र, आम्ही थोडं लांब लांब चालायला लागलो. मी पुढाकार घेतला आणि वकील साहेबांना म्हणलं, शहाजी काकाला, की तुम्ही वेगळा आणि आम्ही वेगळा प्रचार करायच्या ऐवजी आपण एकत्रित प्रचार करू. त्याचा चांगला प्रचार आमचा झाला आणि आम्ही 80% गाव केलं. त्यानंतर विधानसभा आली. विधानसभेत आम्ही हाच फॉर्म्युला वापरला आणि विधानसभा सुद्धा आम्ही चांगल्या मतानं तिथं गावातून लीड दिलं. त्यानंतर आता जिल्हा परिषद आली. लोकांना वाटतं की आज ही एका ठिकाणी आली, पण आज नाही, आम्ही 2-3 इलेक्शनापासून एकत्रित आलो आणि यांना पण आम्ही सुरुवातीपासून सांगितलं, आबा दुसऱ्या दिवशी घरी आलं काय करायचं, आमचा तुम्हाला फुल सपोर्ट आहे, आमच्या आमच्या पद्धतीनं आम्ही. त्यामुळे गैरसमज कोणी मानायची गरज नाही. पहिलं विश्लेषण करतो, दोन गट आहेत, दोन गटात काही इकडं तिकडं होईल, गैरसमज कोणी मानू नका. आता दुसरा एक विषय असा आहे की आमच्या वहिनी निलावती ठवरे या इकडून उभा आहेत, तर तिकडून उभा आमच्या सोनबाई आहे. नाते सगळीकडेच आहेत, इकडं वहिनी आहेत, तिकडे सोन आहे. पण प्रथम प्राधान्य कशाला, की जात सोडायची पण पात सोडायची नाही. पात धरून जाय म्हणजे पात सोडली असेल तर नाही इलाज आहे त्याला. पहिले रामराव आदिक आणि गोविंदराव आदिक हे दोन पक्षात दोन होते, त्यामुळं इथं नात्यागोत्याचा काही प्रश्न नाही. दुसरे आपले उमेदवार दत्ताबाया मगर, माझा दादा आणि दत्ता एका तालमीतलं एका जोडीतली पोरं. माझं लग्न झालं 82 साली, 43 वर्ष झाली. त्या माझ्या लग्नात रावबापानं मंगलाष्टिका रचून आणून म्हणले ते इतक्या दिवसाचं नानसाब दादाचं आणि नानसाब प्रत्येक घरात तालीम आहे, यांना तालमीचा नाद आहे, तालमीच्या नादानं सगळ्या नादानं आपल्या घराघरापर्यंत पोहोचलेले आहेत. पहिल्यांदा आले त्या पोराला कोणी हिरमोड होऊ द्यायचा नाही. पुरस्कारानं माझी विनंती.